कोकण पदवीधर मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉ ॲडव्होकेट निरंजन वसंत डावखरे यांनी हॅट्रिक नोंदवली आहे. काँग्रेस पक्षाचे उमेदवार रमेश कीर यांचा पराभव केल्यानंतर काल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निरंजन डावखरे यांचा हा विजय जल्लोष करून साजरा केला. अगदी पहिल्या फेरीपासून विक्रमी मताधिक्य घेत एकतर्फी विजय मिळवल्याचं श्री डावखरे यांनी एकतर्फी विजय मिळवल्याचं स्पष्ट झालं. ठाण्यातील निवासस्थानी भाजपच्या कार्यकर्त्यांनी निरंजन डावखरे यांच्यासह जल्लोष साजरा केला. आमदार श्री संजय केळकर, माजी नगरसेवक सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, परिवहन सदस्य विकास पाटील आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कोकण पदवीधर मतदारसंघात सव्वीस जून रोजी झालेल्या निवडणुकीत चौसष्ट पॉईंट चोवीस टक्के म्हणजे एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव एवढं मतदान झालं. या निवडणुकीत तेरा उमेदवार असले तरी मुख्य लढत भाजपचे आमदार निरंजन डावखरे आणि काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्यात होती. आमदार डावखरे यांना भाजपबरोबरच महायुतीतील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, भारतीय रिपब्लिकन पार्टी यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांनी पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत एक्कावन्न टक्के मतांचा कोटा विजयासाठी आवश्यक होता. त्यानुसार सुरू झालेल्या मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून डावखरे यांनी आघाडी घेतली होती.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.